News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
नमस्कार, न्यूज टाइम मराठीच्या आजच्या या विशेष अंकामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अगोदर आपल्याला मी सांगितलं होतं की लवकरच विधानसभाच्या निवडणुका ज्या आहेत ते सुरू होणार आहेत आणि या अनुषंगाने आपण बुलढाणा जिल्ह्यातील सातही मतदारसंघातील आढावा घेणार आहोत. आणि याच अनुषंगाने आता आपण सुरुवातीला मेहकर मतदारसंघातील जे काही इच्छुक आहेत त्यामध्ये आपण त्याची सुरुवात करणार आहोत. मेहकर मतदारसंघामध्ये शेतकरी, कष्टकरी, महिला आणि बेरोजगार याचबरोबर दिव्यांगासाठी नेहमीच विविध आंदोलनातून ज्यांनी या मेहकर मतदारसंघामध्ये आपली ओळख निर्माण केली असे आंदोलक करून त्यांची ओळख आहे आणि या माध्यमातून त्यांनी या मतदारसंघामध्ये अनेकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपल्यासोबत आपल्या या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत बोलण्यासाठी या न्यूज टाइम मराठीच्या स्टुडिओमध्ये खास या ठिकाणी आपल्यासोबत आलेले आहेत डॉक्टर गोपाल बच्छिरे साहेब. नमस्कार साहेब, सर्वप्रथम आपलं न्यूज टाइम मराठीच्या या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
काय सांगाल साहेब, आपण केव्हापासून आपण राजकारणात आलात आणि नेमकी आपल्याला राजकारणाची आवड ही कशी झालेली आहे?
नाही, खरं म्हणजे मी राजकारणी म्हटल्यापेक्षा एक समाजकारणी आहे, कारण माझ्या आयुष्यामध्ये दहा टक्के राजकारण आणि नव्वद टक्के समाजकारण असाच माझा प्रवास राहिलेला आहे. सामाजिक संघटनेमध्ये काम करत असताना समाजाचे प्रश्न दूर प्रश्न सोडवण्याचं काम केलं. एकोणीसशे त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपर्यंत विद्यार्थी दशेमध्ये मी विद्यार्थी सेनेचा जिल्हा उपप्रमुख म्हणून संभाजीनगरला काम केलं. त्यानंतर दोन हजारपासून त्या काळचे जेव्हा काँग्रेसमधून राष्ट्रवादी वेगळी झाली तर शरद पवार यांचं कार्य मला आवडायचं आणि मी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीशी जुडलो. अगदी साध्या कार्यकर्त्यापासून तर प्रदेश सरचिटणीस या पदापर्यंत मी राष्ट्रवादी गेलो. राष्ट्रवादीवर नाराज होऊन मी काही पक्ष बदलला नाही, ती गरज होती पक्ष बदलण्याची म्हणून पक्ष बदलला आणि मी शिवसेनेत आलो.
नेमकं शिवसेनेशी आपली नाळ कशी जुळली? उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आपण मुख्य या जिल्ह्यातील एक नेता म्हणून काम करताय, नेमकं आपण कसे जोडलात या शिवसेनेशी?
नेता मी कधीच मानलं नाही मला आणि मानायचं कारणही नाही, कारण सर्वसामान्यांमध्ये जेव्हा जातो आपण तर नेता म्हटलं की त्याची आणि सामान्य माणसाची दुरी होते, म्हणून मी सामान्य शिवसैनिक म्हणूनच स्वतःला ॲक्च्युली एको दोन हजार एकोणीस ते बावीसचा जो काळ होता या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक मुख्यमंत्री म्हणून ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सांभाळला, महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं काम केलं, मला महाराष्ट्रामध्ये जर यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर एक बेस्ट मुख्यमंत्री म्हणून ज्याचं नाव समोर येतं तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि एकोणीस पासून ते बावीस पर्यंत त्यांचे जे काम होते त्या कामाला मी भारावून गेलो की मुख्यमंत्री असावं तर असा. आणि एकतर ती माझ्या हृदयावर हृदयाच्या पटलावर ती एक छाप पडलेली होती उद्धव साहेबांची. आणि जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली किंवा गद्दारी झाली, ज्याला आपण गद्दारी म्हणतो, गद्दारी झाली आणि गद्दार हे शिवसेनेचं चांगलं चालतं जहाज फोडून बाजूला पळून गेले, तर त्या जहाजाला सावरण्यासाठी माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता शिवसैनिक तयार व्हायला पाहिजे. आणि याच दृष्टीनं मला ते आमचे तत्कालीन उपनेते बबनरावजी घोलप साहेब, माजी मंत्री होते ते आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष, आणि मी त्यांच्या राष्ट्रीय चर्मकार महासंघामध्ये तेव्हा मराठवाडा प्रदेशचा अध्यक्ष होतो. आणि त्यांनी माझा कामाचा कामाची पद्धत बघितली होती, मला संघटन कौशल्य बघितलं होतं की हा लोक फार चांगले जोडतो आणि शिवसेनेला असल्या कार्यकर्त्याची गरज आहे. आणि म्हणून त्यांनी मला साकडं घातलं की तुझ्यासारखा कार्यकर्ता, तुझ्यासारखा शिवसैनिक, तुझ्यासारखा एक सामान्य माणसामध्ये मिसळणारा माणूस, तुझ्यासारखं संघटन कौशल्य असलेला माणूस आज उद्धव साहेबांना त्याची गरज आहे. आणि मी क्षणाचाही विलंब न करता माझ्या माझ्या मनात ऑलरेडी उद्धव साहेबांच्या विषयी ते प्रेम होतच, त्यांचा आदर होताच आणि त्यांना मी आयकॉन मानतच होतो. तर मला ते असं वाटलं की माझ्या मनातलंच बबनराव घोलप बोललेत आणि मी त्यांना म्हटलं माझी पण इच्छा आहे. आणि मग घोलप साहेबांनी उद्धव साहेबांना भेटले. उद्धव साहेबांची भेट फिक्स झाली चार सप्टेंबर दोन हजार बावीस. आणि त्या त्या दिवशी अक्षरशः उद्धव साहेबांनी आम्हाला एकचा टाइम दिला होता, एक ते दोन असा वेळ, परंतु एक वाजेपासून पावणे तीन वाजेपर्यंत पावणे दोन तास उद्धव साहेब आमच्याशी चर्चा केली, माझ्याशी. आणि उद्धव साहेबांकडे मी जेव्हा शिवबंधन बांधायला गेलो तर उद्धव साहेबांनी सुरुवातीलाच उद्गारलं की गोपाळराव तुम्ही आलात, परंतु तुम्हाला देण्यासारखं माझ्याकडे काय नाहीये, मा माझी झोळी फाटकी आहे. हे शब्द उद्गारल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मी गहिवरून गेलो आणि म्हटलं साहेब मी काहीही घ्यायला नाही आलो, मला कुठलीही अपेक्षा नाही. या चालत्या चांगल्या जहाजामध्ये, जे जहाज महाराष्ट्राला तारून नेत होतं, ज्या जहाजामध्ये कोरोनासारखी महामारी आली, त्यातून सुद्धा तुम्ही या जहाजाला चांगलं बाहेर काढलं, या समुद्रातून, या गर्तेतून बाहेर काढलं, या कोरोनासारख्या महामारीतून. नाहीतर बाकीचे स्टेट बघितले मी, अहो रस्त्यावर लाश ला, अगदी प्रेतांचे ढेर पडलेले होते, जेसीबीनं उचलून त्या ट्रॅक्टरमध्ये टाकलं जायचं आणि खड्डं करून शंभर शंभर दीड दीडशे लोक एका ठिकाणी गाडले जायचे. परंतु महाराष्ट्रामध्ये एकही माणूस विना ऑक्सिजनचा, विना औषध उपचाराचा, म्हणजे औषध उपचाराच्या मिळाला नाही म्हणून एकही माणूस मेला नाही. आणि हे काम सगळ्यात महत्त्वाचं काम उद्धव साहेबांनी केलं. तर म्हटलं साहेब, ह्या जहाजामध्ये ज्या लोकांनी छेद करून हे जहाज फोडून पळून गेलेत त्यातलं एखादं छेद मला बंद करता येईल का, त्याच्यासाठी मी आलोय म्हटलं. आणि उद्धव साहेबांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं होतं, भारावून गेले होते ते किंवा गेले ते गद्दार, परंतु अजून असे आपले समर्थक आहेत. आणि खरंच उद्धव साहेबांच्या उद्धव साहेबांनी जे माझ्यावर विश्वास टाकला आणि मला उद्धव साहेब म्हटले की तुम्हाला कुठल्या पदाची अपेक्षा आहे का, तर म्हटलं नाही साहेब, मला पूर्णतया शिवसैनिक होऊ द्या. आणि मी अक्षरशः सप्टेंबर दोन हजार बावीस पासून करेक्ट एक वर्षानंतर सप्टेंबर दोन हजार तेवीसला या एक वर्षात जे कामं केले या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये, जे संघटन बांधणीचं काम असेल, लोकांच्या अडीअडचणींचे कामं असतील, लोक लोकांचे प्रश्न सोडवण्याचे कामं असतील, माझे सगळे कामं बघून बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर साहेब आणि जिल्हा प्रमुख आदरणीय जालेंद्रजी बुधवत साहेब यांनी कामाची पावती म्हणून मला जिल्हा संघटक म्हणजे घाटावरील जिल्हा संघटक या पदावर नियुक्त केलं. मी कुठलंही पद मागितलं नाही कुणाला. त्यांनी की याची काबिलियत आहे, याच्यात ते पोटेन्शियल आहे आणि त्यामुळे त्यांनी मला जिल्हा अर्ध्या जिल्ह्याचा जिल्हा संघटक केला. आणि पुन्हा एक वर्षाचं काम बघितलं आणि पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी म्हणजे पूर्ण घाटाखालचा आणि घाटावरच्या पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी जिल्हा संघटक म्हणून माझ्यावर सोपवली. आणि त्यांच्या त्यांचं त्यांनी माझ्यात काय बघितलं माहीत नाही. मी तर फार सामान्य शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक शिवसेनेमध्ये पदाला महत्त्व नसतं, निष्ठेला महत्त्व असतं, निष्ठावंताला महत्त्व असतं.
खऱ्या अर्थानं आपण निष्ठावंतांना महत्त्व असतं या प्रकारचं सांगताय, पण मेहकर मतदारसंघामध्ये आपण या सक्षम उमेदवार म्हणून सध्या तरी आपलं नाव चर्चेत आहे. मग आपण मेहकर मतदारसंघच का निवडला हे आपण सांगा.
अगदी बरोबर आहे. कारण दोन हजार चौदामध्ये मला राष्ट्रवादीकडून बदनापूर मतदारसंघ, कारण तिथे माझ्या संस्थेचं माझं सिनियर महाविद्यालय आहे, किमान तीस पस्तीस चाळीस हजार माझे विद्यार्थी आहेत तिथले. मी एक छोटासा संस्था चालक पण आहे प्राध्यापकासोबतच, आणि त्या माध्यमानं तिथे माझं वलय चांगलं आहे, लोका लोकांमध्ये जनसंपर्क चांगला आहे. परंतु थोडं मोदी लाटच्या पुढे मी घाबरलो होतो, कारण चौदामध्ये मोदी लाट फार जोरात चालू होती आणि म्हटलं माझ्यासारखा कार्यकर्ता या लाटेमध्ये टिकल की नाही. आणि जेव्हा मी शिवबंधन बांधत होतो तर उपनेते माननीय बबनरावजी घोलप साहेब बोलता बोलता बोलून गेले होते की साहेब आपण बदनापूर बदनापूरला याला हे करूत ना, बदनापूरसाठी तयार करूत ना. आणि त्या क्षणाला मला माझ्या डोक्यात विधानसभा नव्हती, मुळीच नव्हती की विधानसभा लढायची काय नाही. मला संघटन बांधायचं माझं ते माझं पॅशन आहे की संघटन कौशल्य ईश्वरानं मला दिलेलं आहे, संघटन कसं बांधावं. तर माझ्या डोक्यात क्लिक झालं जेव्हा बबनराव घोलप म्हणते की बदनापूर बदना बदनापूरचं बघता येईल, तर मला क्लिक झालं साहेब जर खेळायचंच आहे, मॅचेस खेळायचे, तर मला माझ्या होम ग्राउंडवर खेळू द्या. तिथला गद्दार आमदार जो गुजरात मार्गे गुवाहाटीपर्यंत घेऊन जाणारा यांच्या दिमतीमध्ये होता, तो गद्दार आमदाराच्या विरोधात लढायला मला आनंद होईल. आणि साहेबांचा फक्त एवढा शब्द होता, गो हेड. आणि म्हणून मग चार सप्टेंबर पासून अगदी सात नोव्हेंबरला आदित्य साहेबांचा मेहकरला सभा झाली, सव्वीस नोव्हेंबरला उद्धव साहेबांची चिखलीला सगळ्यात पहिली म्हणजे फुटीनंतर पहिला महामेळावा झाला. तिथून जे कामाला सुरुवात केली, मी मी बाकी गोष्टी सोडल्या परंतु संघटन बांधतं, कारण शिवसेनेचं संघटन विखुरलेलं होतं. ते संघटन बांधण्यासाठी लोक या जे गद्दार झाले त्यांच्यासोबत केवळ क्रीमी लेअर ज्याला म्हणतो आपण, क्रीम लेअर, जे मलाईदार लो खाना मलाई खाणारे लोक होते, जसे कॉन्ट्रॅक्टर, कुठल्या सरपंच, जिल्हा परिषदचे लोक, सदस्य, पंचायत समिती, असे लोक त्यांच्यासोबत गेले, कारण त्यांचे कामं अडलेले होते. भलेही ते मनापासून जाण्याची मानसिकता नव्हती त्यांची, परंतु कामं करून घेण्यासाठी ते गेले ते गेले पण जो खरा शिवसैनिक होता, जो बाळासाहेबांना मानणार आहे, उद्धव साहेबांना मानणार आहे, तो शिवसैनिक यांच्यासोबत नाही गेला. आणि म्हणून ही बांधणी करताना मला ते फार उपयोगात पडलं की उद्धव साहेबांना मानणारा एक साठ सत्तर टक्के वर्ग अजूनही या मतदारसंघात आहे.
आपण म्हणता की उद्धव साहेबांना मानणारा अजूनही मतदार या मतदारसंघामध्ये आहे, पण आपल्याला माहीत आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की गेल्या पंधरा वर्षामध्ये विद्यमान आता सध्या केंद्रीय मंत्री आहेत ते या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून राहिले. त्यानंतर तीन वेळेस संजय रायमुलकर, डॉक्टर संजय रायमुलकर सध्या आमदार म्हणून विद्यमान आहेत <clears throat> आणि चौथ्या टर्मसाठी परत एकदा ते तयार आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे आणि मोठा वर्ग त्यांच्याकडे आहे. अशा वेळेस तुम्ही कितपत त्यांना टक्कर द्याल का? या गड राखण्यात कितपत उद्धव साहेबांना आपण मदत कराल? काय वाटते आपल्याला?
बघा, भारतीय जनता पार्टी आणि मिंधे गट, पैशाची कमी नाही त्यांच्याकडे. त्यांनी ट्रकनी पैसा वाटला, अगदी नदीच्या नदीसारखा पाण्यासारखा पैसा वाहला. ईव्हीएम मशीन हॅक झाले असतील, केले असतील, सगळे प्रयत्न केले तरी दोनशे चाळीसवर अडकले. जे तीनशे पार होते आणि ज्यांचा नारा होता चारशे पारचा, एवढा पैसा असून प्रचंड पैसा वाहला. आदरणीय खासदार साहेब बुलढाण्याचे, पैशाची कमी नाही, अरबो रुपये आहेत, दहा वीस पंचवीस हजार कोटी किमान असतील त्यांच्याकडे. त्यांनी दोन पाचशे कोटी खर्चही केला असेल, परंतु मतं किती पडली? तीन लाख पन्नास हजार. बारा लाखामधून तीन लाख पन्नास हजार मतं पडतात, पावणे आठ लाख मतं विरोधात पडतात. यावरून पैशाची किमिया चालत नाही हे सिद्ध होतं. फक्त विभागणी झाली. जी अपक्ष उमेदवार रविकांतजी तुपकर यांना पंचावन्न हजार मतं जी आपल्या मेहकर विधानसभेमध्ये पडली, पंचावन्न हजार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार नरेंद्र खेडेकर साहेबांना पडले आणि पंचावन्न हजारच खासदारांना खासदार साहेबांना पडले. यावरून पैशाची जादू चालत नाही. इथे या या मतदारसंघात हिंदुत्व, त्यानंतर एकनिष्ठता, उद्धव साहेबांना मानणारे लोक, उद्धव साहेबांच्या पाठीशी उभे राहणारे लोक याची संख्या जास्त आहे आणि एकनिष्ठ हे तुटले नाही साहेब. म्हणून हा साधा शिवसैनिक उद्धव बाळासाहेबांचा हा शिवसैनिक लढण्यासाठी सज्ज झाला आणि या विधानसभेमध्ये आता बोलू नाही तसं, परंतु उद्धव साहेबांची ताकद या मतदारसंघात दाखवून देतो.
आपण म्हणता की पैशाची किमया चालत नाही तर मतदार आणि निष्ठा या मतदारसंघामध्ये चालतील असं आपण म्हणता. विद्यमान आमदारकडून असं सांगितलं जातं की अनेक विकासात्मक जे कामे आहेत त्या मतदारसंघामध्ये झाले. आपण कितपत या मतदारसंघातील विकास कामांना प्राधान्य द्याल आणि काय सांगाल?
मला आदरणीय विद्यमान आमदार यांनाच प्रश्न विचारावा वाटतो आणि माझं तो ओपन चॅलेंज आहे त्यांना. तुमच्यासारखे जे पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, या लोकांनी आग्रह करावा की आमदार साहेब एकदा गोपाल बच्छिरेंसोबत आपलं वा म्हणजे डिबेट झालं पाहिजे आणि त्यांनी मान्य करायला पाहिजे की विकास विकास आमदार साहेबांच्या नजरेमध्ये विकास काय आहे, ते विकास कशाला म्हणतात. गावामध्ये एक सभामंडप दिला, विकास झाला. मंदिरासाठी निधी दिला, विकास झाला. अहो किती मोठे प्रश्न आहेत या मतदारसंघामध्ये. एकही गाव पेयजल योजनेनं म्हणजे जिथे रोज नळाला पाणी येतं एकही गाव नाही. तुमचं जानेफळ असो, डोणगाव असो, मेहकर असो, लोणार असो, मेहकरला वीस दिवसातून एकदा पाणी येतं, लोणारला महिन्यातून एकदा पाणी येतं नगरपालिकेच्या गावांना. तर खेड्यांचं तर विचारूच नका. डोणगाव सारखं एवढं मोठं गाव, पस्तीस चाळीस हजार लोकसंख्येचं गाव, त्या गावात नळ योजना नाही हो. काय विकास, कुठे गेला विकास? आणि कल्याण नुसतं आम्ही फार विकास केला. अरे दाखवा ना बाबा, विकास केला तर तो विकास आणि कल्याण काय केलं तुम्ही ते दाखवा. एकही रस्ता बरोबर नाहीये गावातला. आणि एखाद्या वेळेस गावातले रस्ते झाले तर काहीतरी कामासाठी मधोमध फोडतात आणि तो संपला तो रस्ता सुद्धा. मला दाखवा ना, विकासाचं नाव तर असेल ना, विकास आणि कल्याणचं काय नाव आहे? हा विकास केला, तो विकास केला, सभा मंडप आणि मंदिराला निधी दिला म्हणजे विकास झाला का? विकास कशाला म्हणतात? माझ्यासारख्या सामान्य शिवसैनिकाला विचारा. तो विकास आहे की जो मतदारसंघामध्ये चांगलं एज्युकेशन देईल, उच्च लेवलचं शिक्षण देईल, त्या लहान बाळावर उच्च शिक्ष चांगल्या प्रतीच्या शिक्षणाचा संस्कार होईल, म्हणजे तो काबिल होईल पुढे. एकही शासकीय शाळा यांनी सीबीएसई केली का? सेमी इंग्रजी केली का? नाही. कुठल्या जिल्हा परिषदेची शाळेची स्थिती सुधारली का? नाही. कुठल्या बस स्थानकाची स्थिती सुधारली का? नाही. कुठले रस्ते सुधारले का स्वनिधीमधून? नाही. त्या विकास विकास नुसतं सांगायला विकास आहे. मला सांगा, कुठल्या गावात पेयजल योजना झाली का? नाही. अहो दीड हजार कोटीच्या वर निधी त्या जलजीवन मिशनसाठी आला, एकाही गावात काम पूर्ण नाहीये. माझं ओपन चॅलेंज आहे, मी त्या गावात घेऊन जातो, यावं माझ्यासोबत सोबत डिबेट करायला. एकाही गावात जलजीवन मिशनचं काम हे सगळे कागदावर झालेले आहेत. कुठल्याच जलजीवन मिशनचं काम झालं नाही. जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी मिळतंय प्यायला, हे कुठल्याही गावात झालेलं नाहीये. ही फार फार चांगली योजना होती, परंतु ती कागदावर राबवल्या गेली. त्याचे कॉन्ट्रॅक्ट कोणाकोणाला दिले सांगावं यांना. मी तर माहिती मागितलेली आहे की या जलजीवन मिशनचे कॉन्ट्रॅक्ट कुठल्या कुठल्या फॉर्मला दिले, कोणत्या कोणत्या माणसाला दिले, त्याची माहिती मला दोन दिवसात मिळणारच आहे.
आपण म्हणता विकासात्मक कामे झाली नाही आणि बरेच उदाहरणं पण आपण ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण सध्या आपल्याच पक्षाकडून जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून ते सात आठ नऊ सध्या या आठ दिवसामध्ये पुढे आलेले आहेत, नेमकं आपण याबद्दल काय सांगा?
मी यावर येतोयच, पण विकासाचा जो मुद्दा तुम्ही पहिले बोलला, विकास, मतदारसंघाचा विकास केव्हा होईल? जेव्हा अठरा ते तीस वर्षाचे तरुण, आज नव्वद टक्के तरुण हे मोबाईलमध्ये अडकलेले आहेत, कामच नाही. अहो या मतदारसंघामध्ये जानेफळ सारख्या, डोणगाव सारख्या, मेहकर सारख्या, लोणार सारख्या मोठ्या शहरांमध्ये एम I D C आणली असती तर त्या हजारो लाखो तरुणांना काम मिळालं असतं, त्यातून विकास झाला असता. आणि किती सोपं आहे एम I D C आणणं, काय मोठी गोष्ट आहे का एका आमदाराला? पण विकासाची दृष्टी असावी लागते त्या आमदाराला. पाच वर्षात एक आमदार काय करू शकतो, कोणता विकास घडवून आणू शकतो, प्रत्येक गावाला पाण्यानं लबालब करू शकतो, प्रत्येक गावामध्ये रोज नळाला पाणी येऊ शकतं, प्रत्येक गावातले रस्ते सुव्यवस्थित होऊ शकतात, प्रत्येक गावामध्ये चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या दर्जाच्या शाळा तयार होऊ शकतात, चांग प्रत्येक गावामध्ये, गावाच्या किमान दहा गावामध्ये एक चांगलं हॉस्पिटल निर्माण होऊ शकतं, की आरोग्य सुविधा मिळू शकते, त्याला म्हणता येईल विकास. आणि तुम्ही आता बोललात की आठ दहा नावं, बघा पाऊस, बाहेर पाऊस पडतोय, पाऊस पडलं की ते पावसामध्ये एक हिंदीमध्ये म्हण आहे, बारिश गिरने बरसाती मेंढक राव राव ट्राव ट्राव करत असतात. आणि मी कुणाला नाव ठेवत नाही, परंतु प्रत्येकाला वाटतं, अधिकार आहे त्यांचा की मला तिकीट मिळावं, मी इलेक्शन लढावं, प्रत्येक प्रत्येकाला वाटतं की मी आमदार व्हावं. आता हरकत नाही ना, तो अधिकार घटनेने दिलेला आहे त्यांना, इलेक्शन लढण्याचा अधिकार, तिकीट मागण्याचा अधिकार तो घटनेने दिलाय त्यांना. आणि प्रत्येकानं आपल्या परीनं प्रयत्न करावे. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा इतिहास आहे की ज्या पक्षामध्ये आर्थिक तडजोड चालत नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये निष्ठावंतांनाच, च म्हणतोय मी शेवटी, निष्ठावंतांनाच तिकीट दिलं जातं. ज्यांनी शिवसेनेसाठी झटले, लढले, स्वतःला झिजवलं, अशांनाच तिकीट दिलं जातो. तो साधा पानटपरीवाला असो का रिक्षा चालक असो. आणि हे उदाहरण आपल्या समोर आहेत मागचे.
आपण म्हणता निष्ठावांनाच या ठिकाणी न्याय दिला जातो आणि तिकीट सुद्धा त्या ठिकाणी दिलं जातं. असं असलं मग अशा एखाद्या वेळेस जर मित्र पक्षाला, तुमच्या मित्र पक्षाला जर जागा सुटली तर आपली भूमिका काय असेल?
बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पक्षाचे विद्यमान आमदार आहेत त्या जागा त्यांच्याकडे असतात, हा नव्याण्णव टक्के ठरलेलं असतं. पण एक टक्क्यामध्ये जिथे समजा एखादा उमेदवार सक्षम नाही आहे ज्या मतदारसंघात, जसं आपल्या शिक्षक मतदारसंघामध्ये झालं किंवा पदवीधरमध्ये झालं, की सक्षम नसल्यामुळं किंवा समजा शिवसेनेकडे सक्षम नाही आहे तर काँग्रेस काँग्रेसनी शिवबंधन बांधावं आणि त्याला किंवा काँग्रेसला ती सीट सोडावी, असा एक तो इंटरनल नियम असतो. परंतु इथे सक्षम उमेदवार आहेत. आता मी हे म्हणत नाही की मी फार मोठा आहे, नाही, पण बऱ्यापैकी आहे. मी आर्थिकदृष्ट्या स सबळ आहे, मी मानसिकदृष्ट्या सबळ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे शिवसेने शिवसेनेची बांधणी आहे, आज या दोन वर्षामध्ये मी त्या प्रत्येक गावाच्या त्या प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलेलो आहे. त्यांच्या दुःख सुखादुःखात उभा आहे, त्यांच्या छोट्या छोट्या अडचणीमध्ये मी उभा आहे. आज माझ्याकडे किमान दहा ते पन्नास तक्रारी, भाऊ आमचं हे राहिलं, भाऊ आमचं असं झालं. अहो मी मी सामान्य कार्यकर्ता आहे हो, पण लोक आशेनं माझ्याकडे येतात, अपेक्षेनं येतात की नाही गोपाल भाऊकडे गेलो तर काम होतं. आणि मी मी जीवापाड मेहनत करतो, प्रयत्न करतो ते काम होण्यासाठी. आज मी माझ्याकडे कुठलंही फार मोठं प्रशासकीय शासकीय अधिकार नाही, पद नाही, परंतु माझा जनता दरबार भरतो. त्या जनता दरबारामध्ये शेकडो शेतकरी, कष्टकरी, महिला, अपंग, विधवा हे येतात आणि भाऊ आमचं हे असं असं आणलं. आणि आयुष्यामध्ये मी सरळ नाकीच्या सिद्धनं चालणारा माणूस, कुठली चुकीचे कामं केले नाही आणि चुकीचे कामं होऊ देत नाही. एक सिनियर प्रोफेसर, विद्यापीठाचा सिनियर प्रोफेसर जो सेक्रेटरी लेवलचं पद आहे, not a day deputy secretary, not a joint secretary, secretary लेवलचं पद, त्या पदावरून मी मला पूर्ण वेळ हे संघटन बांधणीसाठी द्यायचं होतं म्हणून व्ही आर एस घेतली, व्ही आर एस घेतली दोन वर्षापासून पूर्ण वेळ या संघटन बांधणीसाठी देतो आहे मी.
आता शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की आपण सांगितलं की सक्षम उमेदवार म्हणून आपण या मतदारसंघामध्ये काम करत करत आहात आणि फिरणार ज्या काही गरजू लोकांचे आहे ते कामं करत आहात. आता नेमका आता शेवटचा प्रश्न असा आहे की आपली तयारी काय असणार आहे, आपण या मतदारसंघातील जनतेला काय आवाहन करणार आहे?
माझी तयारी तयारी मी दोन वर्षापासूनच करतोय. आजची तयारी म्हणजे वेळेवर बरसाती मेंढक जे म्हणतो आपण, किंवा पाऊस पडल्यानंतर जे कुत्र्याच्या छत्र्या उगवतात तसला मी नाहीये. जेव्हा जहाज फुटलं होतं त्या जहाजा जहाज जहाजाचे छिद्र बंद करण्यासाठी मी या जहाजात आलो होतो. आणि तेव्हापासून माझ्यासमोर एक प्रबळ उमेदवार आहे आर्थिकदृष्ट्या सगळ्याच बाबतीत. तेव्हापासून मी माझी तयारी चालू केली आणि मला माहिती आहे आर्थिकदृष्ट्या मी त्या माणसाच्या म्हणजे पाच टक्के दोन टक्के पण नाही, मला माहिती आहे. तर मला काय करावं लागेल, मला बांधणीच करावं लागेल, मला त्या शेवटच्या माणसापर्यंत जावं लागेल आणि त्या शेवटच्या माणसाला जो या मतदारसंघामध्ये आहे त्या शेवटच्या माणसाला विश्वास व्हावा की नाही, गोपाल बच्छिरे हाच आमचा उमेदवार आहे. आणि ती ती तो विश्वास निर्माण करण्याचं काम या संघटन बांधणीच्या माध्यमातून मी केलं. आणि मी एक छोटासा संस्था चालक आहे, माझे दोन तीन सिनियर कॉलेज आहेत, शाळा आहेत. या म्हणजे चळवळीतून मी निर्माण झालेलो आहे. मी चळवळीच्या त्या आगीतून, त्या भट्टीतून जळून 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 बाहेर पडलेलो आहे. माझे मोठे भाऊ लोणारचे सरपंच होते अगोदर, ग्रामपंचायत होती, नंतर नगरपालिका झाली, नगरसेवक झाले, सभापती झाले. हा मला चांगला इतिहास आहे. पण त्यांचे संस्कारही चांगले होते की बेटा माणसाने शंभर मजल्याच्या इमारतीतून पडावं, वाचण्याची शक्यता असते, पण कुणाच्या नजरेतून पडू नये. कारण नजरेतून पडला तो माणूस वाचत नसतो. तो भलेही त्याचे श्वास चालू राहील पण त्याची आत्मा मरून जाते. आणि त्याच्यामुळं ते संस्कार घेऊन मी या बलाढ्य शक्तीसमोर जाणार आहे आणि सर्वसामान्य माणसासमोर मला फक्त पाच वर्षामध्ये एक आमदार या मतदारसंघाचा काय विकास करू शकतो आणि कसल्या पद्धतीने विकास करू शकतो, आणि तोही आमदार शिकलेला सवरलेला आणि त्याला विकासाची दृष्टी आहे, ज्याच्याकडे पोटेन्शियल आहे, ते तो आमदार काय घडू बदल काय चेंजेस करू शकतो या ते दाखवून द्यायचंय.
एकदा संधी द्या, विकास काय असतो या मतदारसंघामध्ये मी दाखवून देईल, अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्या मनोगतामध्ये डॉक्टर बच्छिरे साहेबांनी सांगितलेले आहे. खऱ्या अर्थानं साहेब आपण आलात आमच्या न्यूज टाइम मराठीच्या शोरूम शो न्यूज स्टुडिओमध्ये आलात, या ठिकाणी सविस्तर आमची चर्चा केली. आमच्या परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि या ठिकाणी आपण परत एकदा आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
गणेश सवडतकर, बुलढाणा.